मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे थेट सुप्रीम कोर्टातून. शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या संदर्भातली या घडीची ही मोठी अपडेट. निवडणूक आयोगासह केंद्रीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जबरदस्त तडाखा सुप्रीम कोर्टाने दिलाय. सर्वात मोठा निकाल. या पाठीमागे ठाकरेंची शिवसेना अतिशय जल्लोषात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा पहिल्यांदाच शिवसेना ठाकरेंच्या हाती. कुणावरती आली 6 वर्षाची बंदी? नेमकं काय आहे मित्रांनो बातमी, सविस्तरपणे बघून घेऊया. आमदार अपात्रतेचा निकाल, एका आठवड्यात निर्णय घ्या अन्यथा कारवाई करू, सरन्यायाधीशांचा विधानसभा अध्यक्षांना थेट इशारा. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आलेली ही सगळ्यात मोठी घडामोडी. या घडामोडीमुळे सगळीकडेच आता खळबळ उडाली असून महाराष्ट्रात नेमकं काय होणार या सगळ्या चर्चा आता चर्चिल्या जात आहेत. तर बघूया, जाणून घेऊया आजची महत्त्वाची घडामोड, ज्या बातमीकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, सबंध देशाचं लक्ष लागलंय. या सगळ्या बातम्या मुंबईतून. मित्रांनो, शिवसेना कुणाची, शिवसेनेचं पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह कुणाचे या संबंधातली लढाई उद्धव ठाकरे गेले 3 वर्ष अतिशय प्रतिष्ठेने आणि अतिशय विश्वासाने सुप्रीम कोर्टामध्ये लढत आहेत. यामुळे उद्धव ठाकरे यांचा विजय हा जवळजवळ निश्चित होता आणि त्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी आज ज्या प्रकारचं कमबॅक केलंय ते कमबॅक पाहता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असा राजकारणी होणे नाही, उद्धव ठाकरे, ठाकरे परिवार पुन्हा होणं शक्य नाही हे म्हणावं लागेल. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका आणि तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद अशा प्रकारची कमेंट देखील आम्हाला अपेक्षित आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता यापुढे काय, तर शिवसेना शिंदेची शिवसेना खरी की उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी? शिंदेची आमदार अपात्र की उद्धव ठाकरेंना पुन्हा धक्का, की महाराष्ट्रामध्ये अजित पवार एकनाथ शिंदेंना दोघांना देखील जबरदस्त धक्का? या सगळ्या बातमीचा आपण घेऊया आढावा. महाराष्ट्राच्या राजकारणातील ही सगळ्यात मोठी घडामोड. या बातमीने सध्या सर्वसामान्य शिवसैनिकांना मात्र दिलासा मिळाला आहे. शिवसैनिक मात्र आनंदाने आता नाचू लागले आहेत, कारण की ठाकरेंनी गेली 50 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पक्षाच्या नावावरती, ज्या पक्षाच्या चिन्हावरती राजकारण केलं ते पक्षाचं चिन्ह थेट उद्धव ठाकरेंना मिळणं हे आता खूप गरजेचे होते. आणि तशा प्रकारच्या मित्रांनो हालचाली तीव्र स्वरूपामध्ये वाढू लागल्यानंतर आणि आज आलेला सुप्रीम कोर्टाचा हा निकाल, या निकालाच्या पाठीमागे असणारी उद्धव ठाकरे यांची भूमिका, तर उद्धव ठाकरे यांचा हा विजय नेमका काय सांगतोय हे बघण्यासाठी आपणाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं राहील, जेणेकरून सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेने कशा मांडल्या ते आपल्यापर्यंत देखील पोहोचेल.
मित्रांनो, सध्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश हे संविधानाला मानणारे आहेत. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश सत्याची बाजू घेणारे आहेत. याच्या अगोदर आपण पाहिलं की सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश स्पष्टपणे काही बोलत नव्हते, परंतु आताचे मात्र आंबेडकरवादी आणि सत्याला सत्य म्हणणारे असे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BR Gavai हे आहेत. यांच्याकडूनच उद्धव ठाकरेंना विजयाची निकालाची अपेक्षा होती. उद्धव ठाकरेंना वाटले होते की सध्याचे असणारे देशाचे सरन्यायाधीश हे महाराष्ट्राच्या निकालाप्रती अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतील आणि मित्रांनो, त्यांची आता निवृत्त होण्याची शेवटची 15 दिवस बाकी आणि यातच मित्रांनो, ही आलेली बातमी महाराष्ट्रासाठी देखील महत्त्वाची आहे. इतर राजकीय पक्षांना आपलं वलय मजबूत करण्यासाठी आणि उद्धव ठाकरेंना आपला राजकीय वारसा पुन्हा एकदा मिळण्यासाठी ही महत्त्वाची बाब त्यांनी आपल्यासमोर मांडल्याचं सध्या जाणवत आहे. त्यामुळे कुणाकोणाला आमदार अपात्र होत आहेत, कोणकोणत्या आमदारांना नोटीस आलेली आहे आणि कोणकोणत्या विधानसभा अध्यक्षांना नेमकं काय म्हटले सुप्रीम कोर्टाने आणि नेमकी बातमी काय आहे ते देखील आपण सध्या जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बातमी येते महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून म्हणजे कर्नाटकमधून. BRS मधून काँग्रेसमध्ये गेलेल्या 10 आमदारांच्या अपात्रता प्रकरणी अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाही. तशाच प्रकारचा निकाल उद्धव ठाकरेंच्या 40 आमदारांनी ज्यांनी गद्दारी केली तो देखील निकाल पेंडिंग होता आणि आज देखील याबाबत आता सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. BRS मधून काँग्रेसमध्ये गेलेले 10 बंडखोर आमदार यांना तात्काळ यांच्याविषयी आपण कारवाई करा असे थेट आदेश BR Gavai यांनी विधानसभा अध्यक्षांना थेट कारवाईचा इशारा दिला आहे. तुम्ही जर हा निकाल नाही लावला तर आम्ही तुमच्यावरती थेट कारवाई करू असा थेट थेट बडगा सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांवरती केला आहे. तेलंगणाचे अध्यक्ष, कर्नाटकच्या अध्यक्षांवरती हा ठराव आणल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना एकाएकी पाडून पळून गेलेले 40 आमदार यांच्याविषयीची भूमिका काय हा देखील मोठा प्रश्न सगळ्यांना सतावत होता आणि त्याची निकालाची सगळ्यात मोठी बाब आता समोर येते. काँग्रेसमध्ये गेलेल्या भारत राष्ट्र समितीच्या 10 आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी आज सरन्यायाधीश BR Gavai, न्यायमूर्ती विनोद चंद्रन, न्यायमूर्ती NV Anjaria यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील अशाच प्रकारचं प्रकरण आहे, जिथे आमदार सोडून गेले होते. पहिले 16 आमदार उद्धव ठाकरेंच्या भूमिकेला समर्थन न देता एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले होते आणि त्यांचं देखील अपात्रतेवरती सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. अगदी तशीच मित्रांनो, इकडे मात्र सुनावणी होते. न्यायालयाच्या आदेशानंतरही विधानसभा अध्यक्ष निर्णय घेण्यासाठी विलंब करत असतील तर हा न्यायालयाचा अवमान आहे अशी टिप्पणी सरन्यायाधीशांनी काँग्रेसमध्ये गेलेल्या भारत राष्ट्र समितीच्या 10 आमदारांच्या बदल्यात ही सगळ्यात मोठी घोषणा केली. यामुळे तेलंगणा विधानसभा अध्यक्ष निर्णय घेण्यासाठी विलंब करत आहेत. एक प्रकारे न्यायालयाचा अवमान आहे. विधानसभा अध्यक्षांनी एकतर पुढील आठवड्यात निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही त्यांच्यावरती न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करू, अशी टिप्पणी सरन्यायाधीश यांनी केल्यानंतर मात्र राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. अशाच प्रकारचे 16 आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले होते. त्यामुळे BR Gavai यांच्याकडून देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील खटल्यामध्ये अशाच प्रकारच्या निकालाची अपेक्षा आहे आणि हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने एका शब्दात फिरू शकतोय, हे देखील सध्या सगळीकडे बोललं जात आहे. 31 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना 3 महिन्यात आमदारांच्या अपात्रता प्रकरणावरती निर्णय देण्याचे आदेश दिले होते. आणि तशाच प्रकारे महाराष्ट्रात देखील सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना आपण वेळोवेळी निकाल व्यवस्थित द्यावा अशा प्रकारचे आदेश दिले होते. तेलंगणामध्ये विधानसभा अध्यक्षांनी अद्यापही निर्णय न घेतल्याने BRSच्या आमदारांकडून या प्रकरणी याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवरती आज सुनावणी पार पडली तेव्हा यावेळी न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना देखील नोटीस त्या प्रकरणामध्ये बजावली आहे. मग महाराष्ट्राच्या प्रकरणात देखील अशा प्रकारची नोटीस सर्वोच्च न्यायालयाकडून सध्या एकनाथ शिंदेच्या आमदारांना, त्या 16 आमदारांना बजावले जाईल का, असा थेट थेट सवाल शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं केला जात आहे. अशा प्रकारची तुम्ही जर नोटीस यांना बजावली तर इकडे 16 आमदार सोडून गेले होते, त्यांना त्यांच्यात देखील अशा बाबतीचा न्याय व्हावा अशी शिवसेनेची मागणी समोर येत आहे. यामुळे आगामी काळामध्ये तेलंगणाच्या प्रकरणावरच महाराष्ट्राचं जजमेंट समोर मांडून या जजमेंटनुसारच हा देखील निकाल यावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टाकडे असणार आहे. तेव्हा 21 जानेवारी, 22 जानेवारी, 23 जानेवारी या 3 दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पक्षावरती सुनावणी होईल. या 3 सुनावण्या 3 वेगवेगळ्या असतील आणि इथे मात्र उद्धव ठाकरे यांचा विजय निश्चित गणला जाईल अशी शक्यता सध्या बळावली आहे. मित्रांनो, या निकालाकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे. आपण या निकालासंदर्भात काय म्हणाल? उद्धव ठाकरे यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहिलेत, हे आपणास खरोखर बरे वाटते का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या. धन्यवाद.